दुधाच्या व्यवसायामध्ये एक प्रकारची अनिश्चितता आलेली आहे. डिमांड अँड सप्लायचा इश्यू आहे. अतिरिक्त दूध झाल्यानंतर ते भुकटीमध्ये त्याचं आपण रूपांतर करतोय, तर जागतिक बाजारपेठेमध्ये भुकटीचे भाव पडल्यामुळे पावडर एक्सपोर्ट होत नाही. मध्यंतरी केंद्र सरकारनं दहा हजार भुकटी आयात करण्याची या ठिकाणी आयात करण्याची आयात करण्याचा निर्णय केला. एकूण अशी संदिग्धता निर्माण झाल्यामुळे दुधाचे भाव हे कोसळले, कारण मागणीपेक्षाही उत्पादन जास्त व्हायला लागलं. म्हणून आम्ही राज्य सरकार म्हणून निर्णय केला आणि त्यामध्ये किमान तीस रुपये तरी भाव शेतकऱ्यांना दिला पाहिजे, जो आज बाजारामध्ये पंचवीस सव्वीस रुपये सत्तावीस रुपये मिळतो. आणि मी मंत्रिमंडळापुढे प्रस्ताव नेला. मला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील, आमचे नेते देवेंद्रजी असतील, अजितदादा आहेत, तर मग त्यांना आणि मंत्रिमंडळाच्या माझ्या सहकार्यांना धन्यवाद द्यायचे की तो प्रस्ताव सगळ्यांनी मान्य केला आहे की तीस रुपये मिनिमम प्राईस संघाकडे ठरवताना किंवा खाजगी प्लांटकडून घेताना पाच रुपयेवर अनुदान आपण दिलं पाहिजे. मग लोकांची त्या ठिकाणी थोडीशी तोड मिळवणी होईल. अन्य राज्याच्या मानानं आपला दर या पस्तीस रुपयामुळे बऱ्यापैकी आता पुढे गेलेला आहे. आता प्रश्न हे खाजगी सं संस्था किंवा सहकारी संघाची मंडळी तीस रुपये देणार का? आठ पाच आणि तीन दोनला तीन पाचला हा भाव पण देतो, त्यामुळे एकच गुणवत्ता वाढेल. परंतु मध्यंतरी मी गेल्या आठवड्यात माननीय केंद्रीय गृहमंत्री आणि सहकार मंत्री माननीय अमित शाह साहेबांना भेटलो आणि त्यांनाही विनंती केली की आपल्याला एम एस पीचा कायदा आपला आणता आणायला पाहिजे. तसं उसात आपण एफ आर पीचा कायदा आणला आहे. आता कारखान्याला परवडतो का नाही परवडतो ह्यात काही चर्चेचा मुद्दा जायला नाही. त्याला कायदेशीर स्वरूप आहे. जे एफ आर पी देणार नाही त्याच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करण्याचे प्रा प्रा प्रावधान आहे. त्याच पद्धतीने आता शेतीला पूरक धंदा म्हणून जसं आता दुधाचा धंदा आणि बाकी सगळ्या धान्याला एम एस पी आहेच ना, कापसाला आहे तुमच्या आपण भाव जाहीर करतोय किंवा सोयाबीनला आपण एम एस पी देतोय. मग दूध फक्त नाशवंत आहे म्हणून त्याला एम एस पी द्यायचं नाही, हे आर्ग्युमेंट करण्याचा सातत्यानं प्रयत्न होतो. नाशवंत वस्तू आहे, साठवणूक करता येत नाही, मग दूध भुकटीमध्ये रूपांतर करता येतं ना. शेवटी त्यातून आपल्याला हे सगळे एकत्रितपणे विचार करून मला वाटतं तोच आमचे आंदोलन करणार आंदोलन करते होते त्यांचा तोच रोष होता. मला वाटतं सरकारने आता जी भूमिका घेतलेली आहे ती आता पुढे जाताना त्याची प्रभावी अंमलबजावणी अंमलबजावणी करणं हेच मोठं आता आव्हान आमच्यासमोर आहे.
दुसरीकडे पाहिलं तर याच कारणासाठी शरद पवार गटाचे खासदार निलेश लंके देखील दोन दिवसापासून अ, जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन उपोषण करतायत, त्या उपोषण आंदोलनाकडे तुम्ही कसं पाहता?
नाही, तर शेवटी शेतकऱ्यासाठी आंदोलन करण्याचं सगळ्यांना अधिकार आहे. मग इथं जसं ह्या गावच्या शेतकऱ्यांनी एकत्र येऊन आंदोलन केलं, तसं त्या जिल्ह्याचे त्या मतदारसंघाचे खासदार म्हणून शेतकऱ्यासाठी ते आंदोलन करतात, त्यात काही वावं काही नाही माझ्या दृष्टीने. म्हणजे काही त्याला काही राजकीय रंग देण्याची भूमिका माझी अजिबात नाही आहे. शेतकऱ्यासाठी जे कोणी आंदोलन करत असतील त्या आंदोलनाच्या आंदोलनाच्या मागण्याचा निश्चितपणे सरकार विचार करेल. आवश्यकता वाटली तर मी सुद्धा खासदार निलेश लंके संदर्भातही माझी या विषयात चर्चा करण्याची माझी तयारी आहे.
दुसरीकडे पाहिलं तर आज स- संभाजीनगरमध्ये उद्धव ठाकरेंचा अ, मेळावा झाला. त्या मेळाव्यात त्यांनी अगं हे शेवटचं अधिवेशन राहील महायुती सरकारचं, यानंतर आम्ही सत्तेवर येणार आहोत असा ए- एकंदरीत वक्तव्य केलंय.
मला वाटतं उद्धवजी यांना महाविकास आघाडीच्या बाबतीमध्ये काळजी लागलेली दिसते. ही निवडणूक महाविकास आघाडीच्या दृष्टीने शेवटची निवडणूक आहे. उरली सुरली शिवसेनासुद्धा ही माननीय शिंदे सेनेच्या गटामध्ये येण्याची आता तयारी सुरू झालेली आहे. तीच वे फक्त अपघाताने मिळाली या यश लोकसभेचं आहे आणि ते यश कशामुळे मिळालं हे सर्वांना त्याची कल्पना आहे. नकारात्मक भूमिकेवर त्या त्याच्या एक वातावरणावरचा फायदा त्यांना मिळाला आणि त्यांचा जो भ्रम आहे की तेच वातावरण विधानसभेला आम्हाला मिळेल, त्या ते त्यांच्या भ्रमात राहू नये. या सरकारमध्ये काल माननीय देवेंद्रजी म्हटल्याप्रमाणे दोनशेच्या वर जागा या शंभर टक्के महायुतीचे निवडून येतील याचा पूर्ण विश्वास आम्हाला सगळ्यांना आहे.
ते आज शेतकऱ्यांच्या बांधावर गेलेत उद्धव ठाकरे.
ते चांगली गोष्ट आहे. ते पूर्वी घरात होते, दोन वर्ष फेसबुकवर होते, आता बांधावर जायला लागले.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजारतळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.